आज आपले बाप्पा चालले आहेत, एक कुठेतरी दुःख पण होत आहे की आज बाप्पाचं विसर्जन होणार आहे आणि परत बाप्पांचं आगमनासाठी एक वर्षाची वाट पाहावी लागणार आहे. पण आज बाप्पांच्या विसर्जनाला आपण जो पंचवीस हजार वडापाव वाटण्याचा संकल्प केला होता तो ॲक्च्युली दोन दिवसातच पंचवीस हजार वडापावचा संकल्प पूर्ण झाला होता. पण आज शेवटचा दिवस आहे तेव्हा पण आपण वडापावचं वाटप चालू ठेवलेलं आहे. जवळजवळ आज दहा एक हजार वडापाव संपतील, म्हणजे एक पस्तीस हजाराचा टार्गेट आपला आज पूर्ण होईल. म्हणजे कुठेतरी एक आनंद वाटतो मनाला का जो आमच्या गावदेवी परिसरात पर परिसरातून जो जो येणारा जो गणेश भक्त आहे तो उपाशी जात नाही आहे. वडापाव खा खाताना त्याच्या चेहऱ्यावर जो आनंद आम्ही बघतो तो आनंद पाहून आमचं सुद्धा पोट भरतं आहे. आणि सर्व गणेश भक्तांना आम्ही एक नम्र विनंती करतो की सर्वांनी वाजत गाजत या, सुखरूप या विसर्जन करून सुखरूप आपल्या घरी सुखरूप पोचा, ही सर्वांना नम्र विनंती.
हा आमचा इमोशनल विषय आहे. आम्ही सेवाभावी लोक आहोत. आपल्याला थोडासा बरा वाटतो लोकांची सेवा करायला आणि आम्ही थोडेसे सनातनला मानणारे मानणारे लोक आहे. तो आपण सनातनची सेवा करू या थोडा करू आणि तेवढं जे आपला हिंदू धर्मामध्ये हा मोठा सण आहे आणि लोक घरापासून सुरुवात करतात, घरात आरती करतात, नंतर एक तास गाजत बाजत रस्ते देतात, परत इथे तलेला आरती करतात, दोन तास लोकांना जातात आणि लोक थकलेले असतात, भिजलेले असतात, तर त्यांना थोडा वडा आणि त्या त्याच्यासाठी आम्ही त्यांच्या स्वास्थ्य पण विचार करून ते गिन्नी तेल वापरला, कोणाला त्रास होऊ नये त्याच्यासाठी. आणि आम्हाला भरपूर लोक सह सहकार्य करतात. आमचे शंभर एक कार्यकर्ता आहे, ते आपले डेलीचे मतलब संध्याकाळी थकून जातात बिचाऱ्यांचे पाय थकतात असं आहे. आणि तुमच्या पण मोठा सहकार्य आहे आणि सगळ्यांच्या आम्ही आम्ही दोघं नाही, बाकीचे भरपूर लोक आम्हाला सहकार्य करतात. पैसे खर्च करण्याची वेगळी गोष्ट आहे, पण एवढे लोकांनी आणि आता बघा समोर पंचवीस लोक ते वडापाव बनवतात आणि ते वाटप करतात असं आहे. तो तो ते नियोजनमध्ये तो लोक सहकार्य करतात, त्यांच्या पण आम्ही धन्यवाद बोलतो की त्यांनी आमचे या कार्याला आम्हाला सहकार्य केलं आहे.
सलग चार दिवस इथे मेहनत घेत आहे. स्टॅट टू एंड ही उभी असते. आम्ही तरी थोडं वाटतो आणि बाजूला उभे राहत जाऊन बसतो, पण ही स्टॅट टू एंड उभी राहते आणि वडापावचं वाटप करते. आणि दादा आम्ही थकलो असे सुद्धा आमचे कार्यकर्ते बोलत नाही.
जेव्हा मोठे गणपती येतात ना तेव्हा भरपूर भीड होते, पाचशे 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 लोक येतात, त्यासाठी आम्ही वेगळा पॅकिंग पण करून ठेवला आहे.
हां,
आणि कधी कमी गर्दी होते, कधी एक जास्त गर्दी होते, त्याच्यासाठी सगळे लोक सज्ज आहेत.
आणि आम आमच्या या संकल्पनेमध्ये आमचे माजी नगराध्यक्ष आमचे गटनेते राजेंद्र घोरपडे या साहेबांचा सुद्धा मोठा आम्हाला हातभार लागलेला आहे. जेव्हा आम्ही संकल्पना त्यांना सांगितली का दादा आम्ही ही संकल्पना राबवणार आहोत वडापाव मोफत वाटण्याची, तेव्हा ते बोलले का तुम्ही बिंदास इथे ही संकल्पना राबवा, मी तुमच्या मागे उभा आहे. तसं आमदार किसन कथोरे साहेब व कपिल पाटील साहेब खासदार, माजी खासदार कपिल पाटील साहेब यांचासुद्धा आम्हा सर्वांना सर्वांचा पाठिंबा याच्यासाठी आम्हाला लाभलेला आहे आणि त्यांचा पाठिंबा असंच सदैव आमच्या मागे राहावं ही गणपती बाप्पाच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो.